सामाजिक कामाचा वसा घेतलेला प्रभाग क्रमांक 17 मधील खुडे परिवार. प्रभाग क्रमांक 17 मध्ये वर्षभर सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रम खुडे परिवाराच्या वतीने राबवण्यात येत असतात. सध्या नवरात्र उत्सव सुरू असून अहिल्यानगर शहरामध्ये नवरात्र उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जात आहे. प्रभाग क्रमांक 17 मधील सामाजिक कार्यकर्ते पंडित सुखदेव खुडे यांनी आदर्श गौतमनगर भागात राहणाऱ्या महिलांना फराळाचे किट वाटप केले असून गेल्या अनेक वर्षांपासून आदर्श गौतमनगर भागामध्ये वेगवेगळे सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक, शैक्षणिक उपक्रम खुडे परिवार राबवत असतं. याही वर्षी त्यांनी दरवर्षीप्रमाणे नवरात्रामध्ये फराळाचे वाटप केले असून यावेळी संदीप भगोरे, अमित साबळे, बंडू खुडे, किशोर खुडे, आंबा लांडगे, बबलू सोनवणे, आकाश शिंदे, रोहन खुडे, अविनाश पाटील, पप्पू भोसले, विकास शिंदे, विकास साळवे, विष्णू खुडे, शुभम खुडे, राम खुडे, अंकुश पावणे, सोनू साबळे व राम पेटारे यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
नवरात्रीच्या निमित्ताने फराळाचं वाटप आदर्श गौतम नगरमध्ये 40-45 घरासाठी वाटप केलेलं आहे. माझ्या मनात होते इच्छा की फराळाचं वाटायचं, त्या निमित्ताने मी आईच्या आणि माझ्या सगळ्या आई बहिणीच्या आशीर्वादाने मी ते फराळाचं वाटप केलेलं आहे आणि इथून पुढं समाजकार्य हे करीत राहीन मी.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.